की आपण आपल्या ग्रामीण भागातच, आपण तहसील लेवलला असतात, तालुका लेवलला असतात, आपण एखाद्या ग्रामीण भागात आहेत, तर ग्रामीण भागात मित्रांनो खूप सुंदर लोकेशन आहेत. ग्रामीण भागात हेमाडपंथी मंदिरं आहेत, ग्रामीण भागात निसर्ग आहे, डोंगर, दऱ्या, धबधबे, पाण्याचा वाहता झरा, छोटे नाले, खूप सुंदर निसर्ग महाराष्ट्रासाठी नटलेला आहे. आणि प्री वेडिंग म्हटल्यानंतर अनेक व्हिडिओग्राफर किंवा सिनेमॅटोग्राफर यूट्यूबवरचं पाहून प्री वेडिंग कॉपी पेस्ट करतात ॲज it is. तर माझी तुम्हाला एक विनंती असेल की माझं या व्हिडिओतून सांगण्याचं एकच माध्यम आहे की ग्रामीण भागात तुम्ही तुमच्या शेतावर, ऊसाच्या प्रक्षेत्रावर, तुमचं सोयाबीन, कापूस, हळद, आता ही निसर्गानं नटलेली शेती आहे, या शेतीवर सुद्धा पारंपरिक वेशभूषा, तुमची जी काही वेशभूषा आहे, सिंपल धोतर, कॉस्ट्यूम थोडंसं चेंज करून सुंदर प्रिवेडिंग तुम्ही करू शकता. कारण या प्रिवेडिंगला त्यांच्या त्यांच्या वेशभूषातल्या प्रिवेडिंगसाठी त्या लोकांची मानसिकता पाहण्याची होऊ शकते. प्रिवेडिंग असं असावं की ते फॉरवर्ड केल्या जाऊ नये. प्रिवेडिंग असं असावं की ते रिपीट रिपीट पाहिल्या जावं. प्रिवेडिंग असं असावं की ते तुम्हाला तुमचं जवळचं वाटलं पाहिजे.